विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासून तुम्ही सोबत होता. आज सत्यशील शेरकर यांच्या पॅनलचा घवघवीत विजय झालेला आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
नक्की काम चांगलं असेल, योग्य रीतीने शेतकऱ्यांचा विचार असेल, काही सुधारणा कराव्या लागतील त्या आपण करू. त्याच्यासाठी आपल्याकडे कार्यकाळ आहे आणि आपण याच्यानंतर ज्या लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या असतील त्याच्यामध्ये आणखीन पुढे जाऊ. काही लोकांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी, जसं की ऊस जळाला तर त्याला आता तुम्ही बघितलं ठोसरांचा 14 एकर ऊस जळाला. ज्यावेळी असं घटना घडतात तर त्यावेळी आपण सरकारकडनं किंवा आपण स्वतः त्याच्यात पुढाकार घेऊन तो विषय विषयपत्रिकेवर आणून चांगल्या पद्धतीचं काम जर केलं तर निश्चितपणाने आपल्याला शेतकरी आणि शेतकऱ्यांचा असणारं हे आपण म्हणतो की ही संस्था शेतकऱ्यांची आहे, तर ती शेतकऱ्यांची संस्था शेतकऱ्यांच्या हितासाठी जपण्याचं काम, कारण मुळात ही संस्था उभं करणं हे स्वप्न निवृत्तीचे शेतकऱ्यांनी केलं, या ठिकाणी अण्णांनी केलं आणि आता सत्यशील भाऊ करतो. पण त्याला आणखीन चांगली उभारी आपण, पण निवडणूक आली की लोकांनी ओरड नाही करायची. माझं तर म्हणणं आहे, जे असे लोक निवडणूक लावतात ना की जे अननेसेसरी आहे, त्यांच्याकडनं तो खर्च वसूल केला पाहिजे. कारण नाहक हा सगळा ताप आहे. करायचंच असेल तर काहीतरी टक्करची लढाई झाली पाहिजे, नाहीतर हां मग हे सगळं जे आहे याच्यामध्ये सहकारमध्ये कायद्यामध्ये सुद्धा तरतूद करता आली पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ज्या काही आपल्याकडे अनकम्प्लीट आहे सूचना, त्या सूचना आपण वरपर्यंत पोहोचवू निश्चितपणाने. आता राज्यात नाही, केंद्रात सुद्धा सरकार आहे आणि सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांना सुद्धा आपण सांगू. आता FRP प्रमाणे आपण देतोय लोकांना पैसे, पण तरीसुद्धा लोकांच्या काही समस्या आहेत तर त्या त्यांना पण समाधान मिळालं पाहिजे, त्यांच्या पण समस्यांना आपण उत्तरं दिली पाहिजे. आपण निश्चितपणाने जबाबदार व्यक्ती आहोत. आपलं हे 21 लोकांचं असणारं पॅनल पूर्णपणे विजयी जे होतं आहे, तर ह्यांनी सभागृहामध्ये शेतकऱ्यांना जे भावेल, शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते केलं पाहिजे आणि ते करतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्तीला आहे. आणि म्हणून कुठेही अडचण आली तर मी सगळ्यांच्या सोबत आहे.
काही विघ्नहरच्या मतदार यादीमध्ये मयत सभासदांची नावं खूप आहेत. शेतकरी संघटनेने शेवटच्या टप्प्यामध्ये 2,500-2,750
नाही, पण शेतकरी संघटना शेवटी का जागी होते हो? माझं म्हणणंच हे आहे, त्यांना जागं व्हायचं ना, त्यांनी उद्यापासून कामाला लागलं पाहिजे आणि त्यांनी सांगावं. आणि आम्ही नाही केलं म्हणजे संघटनेमध्ये असणारे हे 21 जे लोक आपण निवडून पाठवतो ते प्रत्येक वेळी येणाऱ्या मिटिंगमध्ये ते सभागृहात विषय घेतील आणि त्याच्यावर सोल्युशन काढतील. परंतु तुम्ही निवडणूक आली की मग 6 महिने जागे होवा, हे चुकीचं आहे. सभागृह चालवत असताना जर तुमच्या समस्या मांडल्या आणि त्या ऐकल्या नाहीत तर निश्चितपणाने संस्थेला तुम्ही दोष द्या, नाहीतर तुम्हाला अधिकार नाही संस्थेला दोष देणार.
बाजूच्या कारखान्याने ऊसाचा पहिला हप्ता जास्त दिलाय.
देणार आहोत ना, नाही कोण म्हटलं, परंतु आपल्याला शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतात. तर आपण आपली बाजू मांडू आणि शासनाने आपल्याला परमिशन दिले की आपण देऊ.
तशी तोडणी खूप लेट झाली या वर्षी.
होय, एक महिना उशीर झाला.
आताही ऊसाला प्रचंड तुरे आलेत, तोडणी होत नाही, लोकांना ऊस पेटून तोडावा लागतो. तोडून म्हणजे ऊस पेटून तोडला की कारखाना कपात करतो.
काय झालंय, लोकसभा, विधानसभा आणि त्याचबरोबर असणारा आत्ताचा एक महिन्याचा काळ गेला, परंतु परिपूर्ण करण्याचं काम शेतकऱ्यांच्या हिताचं असेल ते केलं जाईल, त्याच्यामध्ये कुठेही कमतरता राहणार नाही.
काही, सत्यशील दादांच्या समवेत सगळे संचालक होळीबा करतात, एखाद्या विषयावर कधी आवाज उठवत नाही.
नाही, उठवतील ना.
संतोष नाना खैरेंकडून तो अपेक्षा आहे.
नक्की असायलाच पाहिजे, कारण तुम्हाला डायरेक्टर म्हणून पाठवलं आहे, जनतेने जो विश्वास दाखवला तो त्यांनी सार्थक केला पाहिजे. आणि जर नाही करता आला तर आमच्यासारखे नेते जे त्यांच्यासोबत आहोत तर आम्ही त्यांचे कान खेचायला उभेच आहोत.